लवकर लवकर मला देते कोण आहे ते.
वंश आवताडे बाबा, उभा राहा. होईल का नाव आता तुमच्याने एक सुंदर? हा, हे नाद नाही करायचा. टाळ्या वाजवा. धाडसी महिला आहे. बाळाचा मुकाच घेताना भिली एवढी होय. हा, अशी बाय बघितली नाही मी कुठंच. उभा राहून नाव घेणार, नाद करायचा नाही.
झाड झुंबराचं, फुल उंबराचं, लाकूड पिंपळाचं, पोळी गव्हाची, बहीण भावाची, सून कुणाची, सासू सासऱ्याची, भरतार भरतार म्हणू नका. एवढा रुसवा कशासाठी? वहिनी आल्या भेटीसाठी. मोत्या पावानं भरली वटी, मोत्या पावाचा केला बाजार. रुपये आणले 3000, त्याच्या आणल्या करडई, करडईचं काढलं तेल, तेल ठेवलं शिंक्यावरी, शिंके तुटले, भांडे फुटले, ओघळ गेला महापुरी, उभी होती परसदारी, दारी होती उसुशी, उसुशी लहान बाळ, दोन लहान बाळाच्या हातात सोन्याची माळ, सोन्याची माळ ठेवली डबीत, डबीला रंग दिला फिक्का. रमेशराव पुजाऱ्यांचं नाव ध्यानात राखा.
आता मी कुठे लागाव हिच्या? अहो.
आता डबल मी घेऊ होय परत?
डबल घ्या जरा, तुम्ही नखऱ्यात दिसताय आज. गौतमी पाटीलच गरीबाची.
हा, ए बाई, काय पण म्हणू नको.
नव आल्यापासून मी हळायला लागलाय. लायसन दिसना वय गळ्यात माझ्या. मी नाही बघत बाबा, म्हणजे घेऊ माणसं हे.
काय म्हणते?
मी नाही बाबा, माझा आया कुठं तर पाणी मुरतंय बरं का माणसं. बघा की आम्हाला सोडून आहे का नाही. बरं ठीक आहे, नाव काय आहे? प्रथमेश आहे वय. अय माणसं, घेऊ का नाव?
हो, घे की ग.
घे की ग. बर. आ आई आली होय? नाही ना आली. ती काय म्हणणार बाजरी, बरं झालं आयती सून मिळाली. आयतीच मिळाली म्हणणार. आली नाही ना? नाही व्हिडिओ काढलं तर मी महाराज आहे, गळ्यात माळ आहे त्या माझ्या. मी काय असा तसा माणूस आहे वर? हा, आई आली नाही ना ह्यांची?
अगं आली असेल तर येऊ दे की, काय होतं या?
अगं बाई, खरंच नीट ओढत चल म्हणणार, भांडी घास आता घरची.
अगं काय म्हणणार माहित आहे काय?
हो.
असू दे, बरं झालं माझ्या लेकानं लगीन केलं, म्हशी संग इडकू बी फ्री आहे.
ए बाया, इडकू एक असतं तर ठीक होतं, चार चार इडकाच्या गळ्यात घालती काय?
पण ती बाकीची सांभाळते तुझा नवरा.
तू सांभाळती होय बाकीची?
नाही नाही मी.
नाही होय?
ते नाव घे बरं.
घेऊ होय?
घे घेऊ का?
प्रथमेशराव, घेऊ का नाव? घ्या होय. ऐका, अहो लाल मणी तोडले, काळे मणी जोडले.
मणी तोडले, काळे मणी जोडले आणि माझ्या प्रथमेश रावांसाठी 7-8 जण बायना सोडले.
अगं बाय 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 बाय, 7-8 जण सोडलंस?
मग किती प्रेम आहे माझं, उगा त्याग केला वय एवढा.
दांडकं तुझं बाई प्रेम लय मोठं चाललंय त्याच्यावर.
प्रथमेश राव, कसं वाटलं नाव? रागाला जायचं काय येतं तुमचं? बर ठीक आहे, बसा खाली. थरथर कापाय काय झाले? नाही ना, असं काय नाही ना? बर ए माणसा, एक बाय आणखी बाय सारखाच बघतो या.
हो का? जा मग तिच्याकडं.
ए डोकं फिरलं या, डोकं फिरलं या, ए! उभा राहायचं. अगं बाय, हे कुठला टावर उभा राहिला? इमारत बारकी दिसली मला. ए फाडच्या फाडच्या, कस काय मग कार्यक्रम कसा चाललाय?
चांगला चाललाय.
चांगला चाललाय का? अरे वा, कसं काय दिंडी आहे काय नाही? गावातली गेले का दिंडी आपल्या? गेले ना, म्हणूनच जरा संख्या कमी आहे का नाही महाराज? दिंडी बाहेर गेल्यामुळे संख्या कमी. नाव काय आपलं?
नामदेव.
आ ए हसायचा वय. नामदेव, संत नामदेव महाराज माहित आहे का? वाजवा एकदा टाळ्या. अरे सुंदर असं नाव ठेवाय पण नशीब लागतं, भाग्य लागता. गाणं म्हणता होय? मला चक्कर येईल आधीच तुम्हाला बघून मी निम्मी गार झाली आहे. तर ऐका नामदेव महाराज, नाव घेऊ का तुमचं?
घ्या की.
म्हणा वय वंसाय, नाव घेऊ का?
होय, घे की.
चांगलं घेते की. चांगलं म्हणजे कसलं चांगलं घेऊ?
शोभल असं घे बाई.
शोभन असं घेते म्हणलं पाहिजे, नादच केला बायनं. ठीक आहे. आत्या वटण्याचा केला शिरा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून खिसून. अहो वटाण्याचा केला शिरा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून. नामदेवराव बसले रुसून, म्हणून त्यांना घेतलं चाटून पुसून. नटलो की महत्व मग काय नव. आता दिंडीत वारकरी नाचते का? हरिपाठात, भजनात, कीर्तनात माझ्या संग थोड. ओ आणि ज्ञानोबा
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
कसा आहे दणका? भेट नाही बरं का म्हातारा.
ए बाई, 440 करंट आहे.
ए! लाव करंट म्हणा मार 440.
तुला खेटायला जाऊ नको.
नाही नाही, मी भिवूनच आहे पहिल्यापासून, म्हणून तरी लोक दोन हाताचं अंतर ठेवले. हाय का नाही? तुम्हाला माझं नाव बिव घ्यायचं नाही ना? नाही घ्यायचं. बघितलं का? आहे का खऱ्याची खऱ्याची दुनिया आहे का? एवढ्या लांब कधी सेटिंग लावली? हा? आणि ते घ्या की नाव. तुम्ही घेता का वंशाचं नाव?
ए बाई ग बसा असते तिने.
नव झालंय का तुमचं? झालंय. इथं काय उपयोग नाही. तो आपला दुसराच बघ, इथं काय नाही. बरं ठीक आहे, मस्त ना? मग बसा खाली. जाऊ का मी? गोरी म्हातारीला सांगू नका बाबा भाकर द्यायची नाही म्हणणार, लय गावात नसती या. आत्या घेणार का आता नाव?